ताई, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या राज्य प्रवक्तापदी आपली पक्षाने नियुक्ती केलेली आहे. काय पहिली प्रतिक्रिया, काय भावना?
आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांचे आणि पक्षाच्या सर्व वरिष्ठ नेत्यांची मी मनापासून आभारी आहे की खूप मोठी जबाबदारी ही आज त्यांनी मला दिली आहे आणि निश्चितपणे पक्षाची भूमिका आणि जनसामान्यांचा आवाज सर्व आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचावा यासाठी निश्चितच मी प्रयत्न करेन.
अ, नारायण राणे असं म्हणतायत की आगामी निवडणुकीपर्यंत उद्धव ठाकरे यांचा शिवसेना हा पक्ष राहणारच नाही.
खरं म्हणजे या सगळ्या त्यांच्या या वक्तव्याचं हसूही येतं आहे आणि त्यांची कीवही येते. ज्या शिवसेनेने आणि ज्या शिवसेनेच्या प्रमुखांनी वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना मुख्यमंत्री केलेलं होतं, हे कदाचित ते विसरलेले आहेत. कृतघ्नपणा काय असतो त्याचं अतिशय चांगलं उदाहरण म्हणजे ते स्वतः आहेत. आणि एकेकाळी मुख्यमंत्रीपद ज्या शिवसेनेमुळे मिळालं, आज त्यांची काय अवस्था आहे आपण सगळे पाहतोय.
अ, खासदार कंगना राणावत ज्या अभिनेत्री आहेत त्या असं म्हणतायत की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मानवाचे नव्हे तर देवाचं रूप आहे, देवाचा अवतार आहेत.
मला असं वाटतं की हा देवतांचा अपमान आहे आणि राणा, राणावत, राणे ही सगळी मंडळी ही सातत्याने केवळ प्रकाश झोतात राहण्यासाठी अशा प्रकारची वक्तव्य करत असतात, त्यामुळे त्याला काही फार महत्त्व द्यायला नको.